Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी एनटीपीसी सोलापूर प्रकल्पाला भेट देत प्रकल्पाबाबत नागरिकांच्या मनातील शंका दूर केल्या. या प्रकल्पामध्ये अत्याधुनिक आणि जागतिक दर्जाचं तंत्रज्ञान वापरण्यात आलंय. त्यामुळे प्रकल्पाच्या चिमणीमधून प्राणघातक रसायन हवेत सोडले जात नाहीत. फक्त पाण्याची वाफ बाहेर पडते. यामुळे सोलापूरच्या पर्यावरणीय तापमानावर कोणताही विपरीत परिणाम होत नाही. एनटीपीसी सोलापूर प्रकल्पातून तयार होणारी वीज 5 राज्यात पॉवर ग्रीडच्या माध्यमातून वितरित होते, ज्याचा अर्धा वाटा महाराष्ट्र राज्य आणि अर्धा इतर राज्यांना पुरवठा होतो. एनटीपीसी सोलापूर प्रकल्प राष्ट्रीय धरोहर असून महत्त्वाचा वीज निर्मिती प्रकल्प आहे, जो स्थानिक समुदायांना ऊर्जा पुरवतो. या प्रकल्पानं पर्यावरण संवर्धनाच्या वचनबद्धतेतून दरवर्षी 50,000 झाडे लावण्याचा संकल्प झालाय. 80% झाडं जगली आहेत. हा यापैकी उल्लेखनीय यशाचा दाखला आहे. प्रकल्पाच्या चिमणीबाबत विमानतळाच्या विकासासाठी सोलापूर कोणतीही अडचण नाही, कारण सर्व परवानग्या डीजीसीए आणि एआयकडून घेतल्या आल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. सोलापूर विकास मंचनं औद्योगिक दौऱ्यादरम्यान एनटीपीसीच्या कार्यपद्धतीबाबत सखोल माहिती मिळवली आणि टर्बाईन आणि नियंत्रण कक्षाची पाहणीही केली आहे. या दौऱ्याचं आयोजन तरुणाईला प्रेरणा आणि सोलापूरकरांच्या मनातील शंकांचं निरसन करण्यासाठी आलं होतं. मंचनं यापूर्वीही प्रिसिजन कॅमशाफ्ट लिमिटेडला भेट दिली असून भविष्यात विविध उद्योगांना भेटी देऊन कामकाजाचा आढावा घेतला जाणार आहे. दौऱ्यादरम्यान एनटीपीसी सोलापूर प्रकल्पाचे मुख्य महाव्यवस्थापक तपनकुमार बंडोपाध्याय, नवीन कुमार अरोडा, बिपिन कुमार मुखोपाध्याय, मनोरंजन सारंगी, कविता गोयल, विजयकुमार कोनापरेड्डी, लबीब अख्तर विभाग प्रमुखांनी सदस्यांचं स्वागत केलं. सोलापूर विकास मंचच्या केतन शहा, कुंदन जाधव, मनोज क्षीरसागर, अमृता अकलुसगर, महेश हणमे, प्रशांत भोसले, अक्षय फडके, मिलिंद भोसले, प्रसन्न नजारे, राहुल ओनकळज, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे आदी सदस्यांची उपस्थिती होती. सोलापूर विकास मंच या दौऱ्यामुळे औद्योगिक क्षेत्रात सोलापूरच्या तरुणांना नवीन प्रेरणा मिळण्यास मदत होईल अशी आशा आहे.